या कार्यक्रमाला खरं तर ज्यांच्याकडे मी शिक्षण घेतलं व विठ्ठल शास्त्री असतील, विष्णुकांत महाराज असतील, चाल म्हटलेले आमचे गुरुबंधू नामदेव महाराज पोकळे असतील, बहुतेक इथं बसलेला व्यासपीठावर बसलेला एक दोन चार जण सोडली तर तुरळूक सगळे ज्यांच्या परंपरेतलेच आहेत, ज्यांनी आम्ही शिक्षण 5-6 वर्ष पैठणला राहत असताना एकनाथ महाराज प्रासादिक वारकरी शिक्षण संस्था, आमचे गुरुवर्य रखमाजी महाराज नवले मोठे महाराज आणि गुरुवर्य कृष्णाजी महाराज नवले अण्णा, आम्ही दोन गुरुवर्यांकडे शिक्षण घेतलं. आमच्या दगडाच्या विटा महाराजांनी तयार केल्या. आम्ही तसे दगडच होतो, मी तर फार मोठा दगड होतो, पण दगडाच्या विटा महाराजांनी तयार केल्या. एक वीट नाथ महाराजांच्या विश्वस्त रूपी झाली, एक वीट पुढं भागवत करायला लागली, एक वीट कुठंतरी कीर्तन करते, तशी एक माझ्यासारखी वीट थोडीशी महाराष्ट्रभर कीर्तन करते. त्या संबंधातून महाराजांनी तयार केलेल्या विटा दुसऱ्याच्या बांधकामाला गेल्या, पण महाराजांनीच आम्हाला तयार केलेलं आहे असे आमचे महाराज म्हणायचे. तुम्ही आमचे शिष्य नाहीत, तुम्ही आमचे विद्यार्थी आहेत असं म्हणायचे, पण आम्ही त्यांचे खरे शिष्यच आहोत. आम्ही तन मन धनापेक्षाही जीवापेक्षाही जास्त प्रेम करणारी मंडळी गुरुवर्य मोठ्या महाराजांवरती आहोत. आता मोठ्या महाराजांबद्दल मी बोलत गेलो तर माझी वाणी थकून जाईल, म्हणजे थांबणार नाही. बोलता बोलता तिला ती थांबू शकत नाही, अभंग बाजूला राहील, काल्याचं कीर्तन राहील. कारण 6 वर्ष मी महाराजांकडे पैठणला महाराजांकडे राहिलेलो आहे. पहिल्या वर्षापासून व्याकरणापासून मराठी व्याकरण, संस्कृत व्याकरण, पहिलं वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं वर्ष, चौथं वर्ष कीर्तनसुद्धा मी संस्थेमध्ये महाराजांकडे केलेलं आहे. आणि पखवाज, गायन या सगळ्या कला महाराजांनी आम्हाला त्यावेळेला शिकवलेल्या आहेत आणि महाराजांचे मोठे उपकार आमच्या सगळ्यावरती आहेत. आमच्यासाठी शांतिब्रह्म एकनाथ महाराज दुसरे तिसरे कोणी नाही, आमचे गुरुवर्य रखमाजी महाराजच आहेत. म्हणून अगदी नाथबाबाच आहेत ते, आमचे ज्ञानोबाराया आहेत, तुकोबाराय आहेत. बोलायला गेलो तर माझ्या डोळ्याला अश्रूच्या धारा लागतील, एवढे उपकार महाराजांचे आमच्यावरती आहे. अंगाची कातडी काढली आणि महाराजांच्या पायात घालायला चप्पल करून दिली तरी सुद्धा ती न फिटणारे उपकार आहेत. जसं आपण म्हणतो, काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती. या श्री क्षेत्र पैठण दक्षिण काशी म्हणून संबोधिल्या जाणाऱ्या नाथबाबांच्या नगरीमध्ये 425वा शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा जलसमाधी सोहळा एक 5-6 दिवसापासून साजरा होत असताना संस्थांच्या वतीनं अगदी या संस्थांचे अध्यक्ष मंत्री साहेब नामदार संदीपानजी भुमरे साहेब अध्यक्ष आहेत, कार्यकारी विश्वस्त बारे साहेब आहेत, आणखी मोहिते साहेब आहेत. आमच्या संस्थेचे आमचे ज्येष्ठ गुरुबंधू एकनाथ महाराज प्रासादिक वारकरी शिक्षण संस्थेचे आमचे गुरुवर्य रखमाजी महाराज नवले, गुरुवर्य कृष्णाजी महाराज नवले यांच्याकडे अध्ययन करून या संस्थांचं विश्वस्त होण्याचा मान ज्यांना मिळाला असे माझे ज्येष्ठ गुरुबंधू विठ्ठल शास्त्री चनगटे, हे सगळी विश्वस्त मंडळी, मोहिते पाटील, रघुनाथ बुवा, अजून पलीकडे एक नाव आहे बापू आहेत, भुमरे बापू, या सगळ्या विश्वस्तांच्या माध्यमातून, ट्रस्टीच्या माध्यमातून प्रतिवर्षी थाटामाटामध्ये 3 वर्षापासून सर्व बहुजन समाजाला किंबहुना नाथबाबांची जी प्रेरणा होती, नाथ महाराजांना जो काला पाहिजे होता, नाथ महाराजांना सगळा समाज एका मंडपाखाली आणायचा होता, जे संतांनी काम केलं, ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, नाथबाबांनी, त्या संत मांदियाळीमध्ये सगळ्या समाजाला तो काला मिळाला पाहिजे. नुसता विशिष्ट तो काला मंदिरापुरता न राहता समाजाच्या हातामध्ये पडावा, समाजाला प्रत्येकाला त्याचा आस्वाद घेता यावा, प्रत्येकाला त्याला इथं बसता यावं, या दृष्टीनं या समस्त विश्वस्त मंडळानं आणि त्याच्यामध्ये शास्त्री असतील, आमचे मोहिते साहेब असतील, बारे साहेबांनी संकल्पना 3 वर्षापूर्वी मांडली आणि संदीपान भुमरे साहेब आमदारांनी त्याला प्रेरणा दिली आणि त्याद्वारे 3 वर्षापासून हा काला आपल्या मंदिराच्या दरबारामध्ये या पोममध्ये डोममध्ये व्हायला लागला. पहिल्या वर्षी केशव महाराज उखळीकर, गेल्या वर्षी प्रकाश महाराज आणि यावर्षी तसं गेल्या वर्षीच मला हे कीर्तन होतं, पण गेल्या वर्षी थोडीशी मला अडचण आल्यामुळं प्रकाश महाराजांचं झालं आणि यावर्षी लगेच विठ्ठल महाराज असतील, सगळी विश्वस्त मंडळी असतील, यांनी संपर्क केला एक 5-7 महिन्यापूर्वी आणि त्याच वेळेला ही तारीख माझ्या डायरीमध्ये लिहून दिली आणि त्याला अनुसरून आज नाथबाबांच्या या पवित्र दरबारामध्ये नाथबाबांचा हा सगळ्या समाजाचा काला करण्याचा योग माझ्या जीवनामध्ये आहे. अतिशय सुंदरसं वातावरण कार्यक्रमासाठी उपलब्ध आहे.